गेल्या काही वर्षांपासून जगभरातील अनेक देशांमध्ये पाण्याची भीषण टंचाई जाणवू लागली आहे. राज्यातील अनेक धरणांनी एप्रिलमध्येच तळ गाठलाय, तर पाणीदार जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या Kolhapur जिल्ह्यालाही मार्च अखेरपासूनच पाणी टंचाईचे चटके बसू लागलेत. त्यामुळे उपलब्ध पाणी जपून वापरणं आणि भूजल पातळी वाढवणं याला पर्याय राहिलेला नाही. जागतिक जलसंधारण दिनानिमित्त पाणी साठ्यांची सद्यस्थिती आणि जलसंधारणाचं महत्त्व विशद करणारं बी न्यूजचं विशेष वृत्त.
भारतात येऊन गेलेल्या अनेक विदेशी पर्यटकांनी आपल्या देशाचं वर्णन तळ्यांचा देश असं केलंय. त्यावरून आपल्या पूर्वजांनी जलसंधारणाचं महत्त्व त्या काळातच जाणलं होतं याचा प्रत्यय येतो. पण एकेकाळी सुजलाम सुफलाम असणाऱ्या आपल्या देशाला काही वर्षांपासून पाणी टंचाईचं ग्रहण लागलंय. अनेक गावांना पिण्याच्या पाण्यासाठी कित्येक मैल भटकंती करावी लागते. काही वर्षांपूर्वी तर राज्यातील काही जिल्ह्यांना रेल्वेनं पाणी पुरवठा करण्याची वेळ आली होती. पाणी नसल्यानं माणसांचे हाल तर होतातच, शिवाय परिसरातील शेती, पशुपालन, विविध उत्पादनांचे व्यवसाय ठप्प होऊन दुष्काळातून गरिबी, उपासमारी आणि त्यातून उद्भवणाऱ्या विविध समस्या अर्थव्यवस्थेचं चक्र बिघडून टाकतात. दुसरीकडे निसर्गाचा मूडही सध्या बदललाय. कधीकधी अतिवृष्टी होते तर कधीकधी दोन दोन वर्ष वरुणराजा प्रसन्न होत नाही. अशा विषम वातावरणासह पाणी टंचाईमुळे उद्भवणाऱ्या समस्यांवर मात करण्यासाठी प्रभावी उपायांपैकी एक म्हणजे जलसंधारण होय. उपलब्ध पाण्याचा साठा करणं, पावसाचा एकही थेंब वाया जाऊ न देणं आणि पाण्याचा अत्यंत काटकसरीनं वापर करणं याचा समावेश जलसंधारणात होतो. जलसंधारण व्यवस्थापनाचे तीन प्रमुख भाग आहेत. पहिला भाग म्हणजे पाण्याची भूपृष्ठावर साठवण करणं. त्यासाठी लहान मोठी धरणं बांधली जातात. दुसरा भाग म्हणजे पाण्याची भूगर्भात साठवण करणं आणि तिसरा भाग म्हणजे पावसाच्या पाण्यानं शेतजमिनीवरील कसदार सुपीक मातीचा थर वाहून जाऊ नये म्हणून मृदा संधारणाची कामं करणं. पावसाद्वारे पडणारं पाणी जास्तीत जास्त जमिनीत मुरवून भूजल साठे निर्माण करून भूजल पातळी योग्य प्रमाणात राखणं हे जलसंधारणाचं प्रमुख उद्दिष्ट आहे. अशा प्रकारे चांगले भूजल साठे मोठ्या प्रमाणात निर्माण झाले तर विहिरीद्वारे त्या पाण्याचा उपयोग सिंचनासह इतर कामासाठी केला जाऊ शकतो. शासनाकडून राज्यात 126 लाख हेक्टर्स क्षेत्रावर जलसंधारणाची कामं झाली आहेत. तसंच राज्यातील पाणी योजनांवर आजपर्यंत तब्बल 3.5 लाख कोटी रुपयांचा खर्च करण्यात आलाय. मात्र अजूनही राज्यातील 70% शेती सिंचनाखाली आलेली नाही. त्यामुळे जलसंधारणाची कामं पाणलोट क्षेत्रनिहाय नियोजनपूर्वक आणि तंत्रशुद्ध पद्धतीनं करणं गरजेचं आहे. दुसरीकडं प्रत्येक नागरिकानं घरच्या घरी जलसंधारण करण्याची गरज आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या माध्यमातून जमिनीवर आणि इमारतींच्या छपरावर पडणारं पावसाचं पाणी आपण एखाद्या हौदात किंवा टाकीत साठवू शकतो. तसंच पावसाचं पाणी कूपनलिकेत किंवा विहिरीत सोडून त्याचं पुनर्भरण करता येतं. गरजेनुसार हे पाणी कुंड्यांना, बागेला, गाड्या धुण्यासाठी आणि इतर सफाईसाठी वापरता येतं.
जिथं पाण्याची खूप कमतरता आहे तिथं त्याची गुणवत्ता बघून ते शुद्ध करून पिण्यासाठीही वापरू शकतो. Kolhapur आत शिवाजी विद्यापीठानं पावसाचं पाणी साठवण्यासाठी तळी आणि हौद बांधून मोठं जलवैभव मिळवलंय, तर जिल्ह्यातील अनेक सोसायट्या आणि इमारती पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाल्या आहेत. आजच्या जलसंधारण दिनानिमित्त आपणही संकल्प करून पावसाचा थेंबन थेंब वाचवला तरच येणाऱ्या पिढ्यांना मुबलक पाणी मिळेल यात शंका नाही. B न्यूजसाठी वृत्तसंकलन विभागासह ताज मुल्लाणी.